श्री गुरुदेव दत्त. चांगली वेळ येण्याआधी तुळशीचे रोप देते हे शुभ संकेत. <clears throat> पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप हिरवे असते त्या घरामध्ये श्री विष्णूचे विशेष कृपा असते. अशा घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. त्या घरात कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांचा आदरणीय करतात आणि गुण्यागोविंदानं राहतात. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. तो सर्व आजारापासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. ज्या घरात देवी लक्ष्मीच्या रूपात पूजेने तुळशीचे रोप लावले जाते त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. पुराणानुसार तुळशीचे रोप हे देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. <clears throat> आपल्या दारात लावलेल्या तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, त्यासोबत आपल्याला काही संकेतही देतात. हे संकेत आपल्याला येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात. कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट आधीच माहीत होतात व आपल्याला विविध स्वरूपात संकेत देतात. घरात जर लक्ष्मीची देवीचं आगमन होणार असेल, घरात सुखी समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया तुळशीच्या त्या लक्षणाबद्दल जे भविष्यातील घडामोडीची माहिती मानवाला देतात. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घरात लावलेले तुळशीचे रोप अचानक सुकायला लागले ते तुम्ही अनेकदा लक्षात घेतले असेल. शास्त्रानुसार तुळशी सुकलेल्या तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास असल्याचे सूचित होते. तसेच घरावर मोठे संकट येणार आहे जे तुळशीच्या रोपाने सूचित केले. इतकेच नाही तर तुळशीचे रोप सुकणे हे देखील सूचित करते की तुमच्या घरामध्ये लवकरच पैसा कमी होणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नये. तुळशीची हिरवी पाने अचानक तुटून पडणे स्वाभाविक आहे, पण तुळशीची हिरवी पाने पडायला लागली तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात क्लेश वाटणी यासारख्या अडचणी निर्माण होतात. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. असा संकेत मिळाल्यास या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. जेव्हा तुळशीजवळ लहान हिरवी झाडे वाढू लागतात तेव्हा ते शुभशकून मानले जाते. हे चिन्ह सूचित करते की लवकरच तुमच्या घरात आनंदाचे आगमन होईल. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात वास करणार असल्याचेही सूचित करते आणि आर्थिक फायदा देखील होईल. तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमल्याचे तुम्ही अनेकदा पाहिले असेल. कितीही काळजी घेतली तरी हरकत नाही, मुंग्या आणि कोळी यासारखे छोटे प्राणी तिथे आपले घर बनवतात, पण शास्त्रानुसार ते अशुभ मानले जाते. हे सूचित करते की कोणीतरी बाहेरील व्यक्ती तुमच्यावर आपत्ती आणू शकते आणि अनोळखी व्यक्तीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. जेव्हा सुंदर पक्षी येऊन तुळशीच्या रोपावर बसतात तेव्हा तुळशीचे रोप फुललेले दिसते तेव्हा ते खूप शुभशकून मानले जाते. हे चिन्ह दर्शवते की तुम्हाला लवकरात लवकर आर्थिक लाभ होणार आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुळशीच्या रोपावर पक्षी येणे आणि बसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. अनेकदा असे दिसून आले आहे की अनेक लोक शक्य तितक्या वेळा तुळशीचे रोप लावतात आणि ते बरेच वेळा सुकून जाते आणि तुळशीची रोप घरात कधीही टिकत नाहीत. जर ते कोमेजले तर ते सूचित करते की वाईट आणि नकारात्मक शक्ती तुमच्या घरात राहतात. याशिवाय पितृदोष देखील सूचित करतो. जर तुमच्यासोबत असे झाले असेल तर गरजू लोकांना दान करून या दुःखातून मुक्ती मिळेल.
जर तुळशीच्या रोपाला पाणी देऊन ते गळत असेल आणि त्याची पाने पडत असतील तर हे धन आणि आरोग्याचे अशुभ लक्षण मानले पाहिजे. घरामध्ये संपत्तीची हानी होण्याची किंवा कोणी आजारी पडण्याची शक्यता आहे. घरात कोणीतरी दुखापत होण्याची शक्यता देखील असू शकते. खराब दृष्टिकोनामुळे तुळशीच्या झाडाची पाने काळी पडू लागतात. वास्तूमध्ये 5 संबंध घरातील वाईट नजरेशी जोडण्यात आला आहे. अशा घरात नकारात्मक हावी असते. त्यामुळे तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा लावणे पण ते परत लावून सुद्धा जर ते फुलत नसेल तर याचा अर्थ सकारात्मकतेचे अभाव आहे आणि नकारात्मक शक्ती घरात आहे. अशा स्थितीत तुळशीचे रोप वाढत नाही.
चांगले हवामान असूनही जर तुळशीचे रोप कोमेजत असेल तर ते सूचित करते की देवी लक्ष्मी घरात कोपली आहे आणि घरामध्ये गरिबी वास करणार आहे. जर तुळशीची पाने पिवळी पडत असतील आणि गळत असतील तर याचा घरातील नकारात्मकतेशी संबंध असल्याचे दिसून येते. यावर मात करण्यासाठी घरातील पूजा, स्वच्छता.
यावर मात करण्यासाठी घरातील पूजा, स्वच्छता आणि घरातील सदस्यांच्या सवयी सुधारणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार वाळलेले तुळशीचे रोप दुःख आणि वेदना दर्शवते. ते ताबडतोब काढून दुसरे रोप लावावे. हे टाळण्यासाठी गरजूंना दान आणि पितरांना नैवेद्य दाखवावा. शास्त्रानुसार रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. तुळशी माता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जल व्रत करते असे मानले जाते. त्यामुळे रविवार जल अर्पण करण्यास मनाई आहे. असे म्हटले जाते की रविवारी तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्याने नकारात्मकता वाढते आणि घरामध्ये दरिद्रता येते. हा असा ग्रह आहे जो इतर ग्रहाचे चांगले वाईट परिणाम माणसापर्यंत पोहोचवतो. बुध हा एक असा ग्रह आहे जो इतका ग्रहाचे चांगले वाईट परिणाम व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. जर कोणताही ग्रह अशुभ फल देत असेल तर त्याचा अशुभ प्रभाव बुध ग्रहामुळे होणाऱ्या गोष्टीवरही पडतो. कोणताही ग्रह शुभ फल देत असेल तर त्याच्या शुभ प्रभावामुळे तुळशीची रोप उत्तरोत्तर वाढते जाते. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे झाडांचे फळे आणि फुले येऊ लागतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने मधुमेह, रक्ताचे विकार, वात, पित्त इत्यादीपासून मुक्ती मिळते. रोज काही वेळ तुळशीची मातेजवळ बसल्यास श्वास आणि दमा इत्यादी आजारापासून लवकर आराम मिळतो. घरात तुळशीचे रोप असणे केवळ औषधासारखेच नाही तर ते वास्तूतील दोष दूर करण्यासाठी सक्षम आहे. आपले शास्त्र त्यांच्या गुणांनी भरलेले आहे. ही तुळशी जन्मापासून मरेपर्यंत उपयुक्त आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की ही साधी दिसणारी तुळशी आपल्या घरातील किंवा इमारतीतील सर्व दोष दूर करून आपले जीवन निरोगी आणि आनंदी बनविण्यास सक्षम आहे. मातेप्रमाणे आनंद देणाऱ्या तुळशीला वास्तुशास्त्रात विशेष स्थान आहे. आपण अशा समाजात राहतो जिथे स्वस्त वस्तू आणि उपलब्ध साहित्य हे प्रतिष्ठेत विरुद्ध मानले जाते. महागड्या वस्तूंना आपण आपली प्रतिष्ठा मानतो. काहीही असो, तुळशीला आपल्या धर्मग्रंथामध्ये पूज्य दिव्य म्हणून स्थान आहे. आपल्या तुळशीला आई या शब्दात समजून तिची रोज पूजा करतो. आपण त्यांचे गुणधर्म आधुनिक रसायनशास्त्राने देखील ओळखते आहे. त्यांची हवा आणि स्पर्श आणि त्यांचा आनंद दीर्घायुष्य आणि आरोग्य प्रदान करण्यास सक्षम आहे आणि विशेष पर्यावरण शुद्ध करण्यासाठी सक्षम आहे. शास्त्रानुसार तुळशीची विविध प्रकारची रोपे उपलब्ध आहेत. त्यामध्ये श्रीकृष्ण तुलसी, लक्ष्मी तुळशी, राम तुळशी, भू तुळशी, नील तुळशी, पांढरी तुळशी, रक्त तुळशी, वनतुळशी, ज्ञान तुळशी प्रामुख्याने आहेत. प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. शरीरातील नाक, कान, वार, खोकला, ताप, खोकला आणि हृदयविकारावर त्याचा विशेष प्रभाव पडतो.
वास्तुदोष दूर करण्यासाठी अग्निकोनातून रिकाम्या जागेत म्हणजे आग्नेय ते वायव्य दिशेला तुळशीचे रोप लावता येतात. रिकामी जमीन असेल तर तुळशीला कुंडीतही स्थान देऊन सन्मानित करता येते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही पूर्व दिशेला लावू नये. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये आर्थिक संकट निर्माण होते. तुळशीचे रोप नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावेत. स्वयंपाकघराजवळ तुळशीचे भांडे ठेवल्याने कौटुंबिक कलह संपतात. मुलगा हट्टी असेल तर पूर्वाभिमुख खिडकीजवळ तुळशी ठेवल्याने त्याचा हट्टीपणा दूर होण्यास मदत होते. घरातील कोणतेही मूल त्याच्या मर्यादेबाहेर असेल म्हणजे नियंत्रणात नसेल तर पूर्व दिशेला ठेवलेल्या तुळशीच्या रोपाची 3 पाने त्या मुलाला कोणत्याही ना कोणत्या स्वरूपात खायला दिल्यास ते मूल शांतपणे वागू लागते. मुलीच्या लग्नानंतर उशीर झाल्यास रोज अग्नीच्या कोपऱ्यात तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून मुलीने प्रदक्षिणा केल्याने विवाह लवकर आणि अनुकूल ठिकाणी होतो आणि सर्व अडथळे दूर होतात. जर व्यवसाय चांगला चालत नसेल तर दर शुक्रवारी सकाळी नैऋत्य दिशेला ठेवलेल्या तुळशीच्या भांड्यात कच्चे दूध अर्पण केल्याने तसेच विवाहित स्त्रीला मिठाई अर्पण केल्याने व्यवसायात यश मिळते.